नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे आमच्या गावची जत्रा आणि आता आम्हाला जायचंय गावाकडे, कारण आहे ना उशीर झाला, अडीच वाजल्या तर सकाळीच निघायचं होतं, बट आजपासूनच कृष्णाचा पेपर चालू झाला. आज पहिला पेपर आहे, अजून तीन चार पेपर येतात आणि आम्हाला काय जत्रेला थांबणं होणार नाही. जाणार, देवाच्या पाया पडणार आणि संध्याकाळी रात्री थोडासा छबिना बघणार, निम्या रात्रीच रिटर्न येणार आहे. सो चला आता आपल्याला बराच उशीर झालाय, वाजलेले आहेत अडीच. पिहू पण झालेली आहे रेडी, पूजा पण झालेली रेडी.
चावी कुठे ते?
चाय बघ. तर चला माझ्याबरोबर कोण कोण येणार आहे गाडीमध्ये बघा.
कृष्णा चावी एक पप्पी दे.
पिहू बाय बाय कर, बाय बाय. मला नाही ते आताला बाय बाय कर, जायचं आपल्याला.
चला पैसे कोणाला पाहिजे?
कोण कोण आहे इकडं? राणी एक आहे, राधू, कृष्णा
मग आपली
आणि शंभू. चल की जत्रेला.
इथं पोरापाशी पोरगा ऍडमिट.
आता आम्ही हॉस्पिटलमध्ये आलोय शंभूला घ्यायला, कारण शंभू सकाळपासून ओमापाशीच होता आणि बावड्या आणि वहिनी घरी होते. आता बावड्या यायला लागलाय, ओमापाशी थांबणार, मग शंभूला घेऊन जाणार. तर बराच उशीर झाला, इथंच पावणे तीन वाजले. आता आम्हाला जायला साडेतीन, चार, चार, साडेचार वाजणार आहे. आता शंभूला घेतलं, आता निघालोय. सगळेजण बसल्यात गाडीत, पोरं निवांत एन्जॉय मारतात इथं. काय काय ए चला. जाता जाता एक शर्ट घेतला मी नवीन, कारण म्हणलं जत्रा चाललोय तर काहीतरी असं नवीन पाहिजे, आहे का नाही कृष्णा, आहे ना? आता सध्या आम्ही जिंतीमध्ये पोहोचलोय आणि नेहमीप्रमाणे आम्ही गावाकडे चाललो की पहिलं जिंतीला जात असतो ताईच्या घरी, पण आता ऍक्च्युली ऑलरेडी उशीर झालाय. पूजाला म्हणतोय तिकडून कोण नाही यायचं तर आपण जाऊया डायरेक्ट पोपळजला, कारण आई आपाचा सारखाच फोन येतोय, चार वाजून गेले तर देवाला कधी जायचं आणि सगळ्या गोष्टी. आणि इथंच थांबवली गाडी. हे बघा, हा रोड जातो हा पोपळजला आणि हा जातो रोड ताईच्या घराकडे. तर पूजा म्हणते पहिलं ताईकडे जाऊ नंतर इकडे जाऊ, तर मी म्हणतोय नको आपण डायरेक्ट गावाकडे जाऊ. तर ह्याच्यावर आमचाच वाद चाललाय, काय करायचं सांग पूजा.
चला ताईकडे.
अगं पण उशीर झाला, तुला वाढवून सांगतोय, अगं जाऊ घरी, आई आपा फोन करतात, ती येतील ना मागणं जत्राला. हा
नको चला, नंतर जाऊ आपण तिकडं.
काय तू पोर ही ती झोपल्यात, चल की डायरेक्ट आता पुन्हा तिथं उठायचं आणि हे करायचं.
तुम्हाला यायचंय का नाही?
नाही जा, काय वगैरे सांगितलं का
मी जाईन बर का, चालत जाईन.
काय उघड लागली आता, तूच राहिली होती चेष्टा करायची, चालत जाईना हिन काहीतरी चुका.
यायचंय का नाही तुम्हाला?
नाही यायचं, जा जा, मग मा बघायचं तू चालत जाते का. अय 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 गाड्या
नाही बघायचंच आहे ना तुम्हाला?
गाड्या बिड्या बघ की जरा.
नाही तुम्हाला बघायचंच आहे. राधा काका सोबत यायचंय का माझ्यासोबत यायचंय? तुझ्यासोबत. चल.
कृष्णा, अय पूजा, पूजा, काहीतरी गाड्या डोक्याचा. शंभू, अय कृष्णा, हे पण झोपले. पूजा, अवघड आहे बाबा. चला येतो जाऊन. एक तर सकाळी तसा विषय झालाय काल ते फोटो फोटो वरनं ते मग मला खूपच वाटते ते दाजी पुढं जायचं. चला असू द्या, जातो. झाला का बोका गार? आलो की.
तू आली? कुठं चालली तू? कुठे चालली? अयो, तरी मी म्हणलं होतं का नाही राणीचा आवाज येतोय. पिल्लाला फोन केलता मी मगाशी भैयाला, तेव्हा तुझा आवाज येतोय. कृष्णा कुठे या? काय कृष्णा आणतो त्याला.
नाही का सगळे दिसले, मी नाही का दिसलो हिला? ह्याच्यामुळे नको म्हणत होतो मी पूजाला, तर ऐकलं नाही माझं. ताई बाहेर आले, सुट्टी बाहेर आले, दाजी बाहेर आले, कोणच बोललं नाही. फायनली मित्रांनो बसलोय आता मी गाडीमध्ये. सगळ्यांना लवकर आवरावर केली. पूजा काय ताईला भेटायचं ते भेटले. आता निघतो. ताईने दिली शिदुरी मायापाशी, ते द्यायची तिकडं त्या सागरच्या घरी जाऊन. तर जातो. ए जाऊ का ग ताई?
हा जावा, तेवढी शिजुरी द्या नीट
जाऊ का दाजी?
चालतंय, जावा द्या सुधरे आणि
नाटकी तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
या तर आम्ही पण येतो थोड्या वेळाने.
हम्म. हा ठीक आहे. तर आता निघालोय डायरेक्ट सागरच्या घरी शिदुरी देण्यासाठी. भेटूया आपण डायरेक्ट सागरच्या घरी. फायनली मित्रांनो घरी पोचलोय आणि आईने बघा आल्या आल्या का
माझं तर हेल्पट झालं तो आली मग कवायचा पांडू भाऊ, कवायचा पांडू दादा.
होय शिदुरी द्यायला जायचं हा.
आता जायचं शिदुरी द्यायला. शिदुरी आधी देऊन.
तर आल्या आल्या आईनं माझ्यावरून काहीतरी वळून टाकलंय. काय असतं?
माझ्यावर टाकलं.
हा ना नजर. हा थांब जरा, शर्ट खराब करू. चला चला. काय म्हणता? अय आर थांब की. आले आले. ते स्वागत स्वागत करतात माझं. ही मित्रांनो, ही आमची आत्या आहे, माझ्या वडिलांची सख्खी बहीण मोठी. बरं आहे का आत्या? बरं आहे का?
लेक आहे.
फायनली मित्रांनो, शिदुरी घेऊन आलो आम्ही सागरच्या घरी. आणि ही माझी मावशी, आईची दुसरी दोन नंबरची बहीण आहे ना?
हा हा
हा, दुसरी मावशी. तर मला म्हणती <laughs> लेख आहे पण पाहुणा काय म्हणले?
पाहुणा हाय, सिंदूर घेऊन आला मग हातरुणा बस.
हातवरनं टाकते. कुठे टाकते हातवर?
तिथं टाकते की.
चल ये इथं. सागरने नवीनच कोबा केलाय, तर बघू आपण कोबा कसा केलाय सागर. अरे वा, इथलं बाथरूम काढलं वय. आणि ह्याच्या खालची टाकी, तिथं टाकी ती पॅक का? आणि त्याच्या आतला मटेरियल पॅक का?
एक पण जातो आपण मस्त सुगंध येत नाही.
<laughs> लयच हसले राणे.
मटेरियल आता कळलं मला कुठला म्हटला तुम्ही.
अग सिमेंट वाळू म्हणलं, तुला कळतं का काय?
हा ए पाल.
कुठे पाल? तू कस काय, तुझी बहीण कस काय तिथं बसली?
बघा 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 बघा. तिथं ओपन करायची का?
आ हा,
तिथं ओपन करायची.
करू हे तर करू नाही तर तिथं करू कुठं बरं इथं इथं करू.
हिथच नाही, हिथच करू, हिथच भारी वाटतं. लय कटा लय भारी झाला रे.
हा, इथं करू.
फक्त इथं झोपताना वर बघ इटा बिटा ठेवलेल्या असते ना रात्री चला पाय ना.
नाही चला.
हा
चला पाहिजे इथं नाही तुझं.
हे आपलं मानकाम काल आल्यापासून दाना दाना पळ.
हा होय, हे आणलं होय.
टोकी आणलं काल सोमाच्या पोराने. सोमाच्या पोराने काय केलं, एकच लात घातली, डरामच फोडून टाकलं तो तिकडे पडायला डराम आहे.
हा, अयो नक्की डराम कुजलं होतं का सोमाच्या पोराला ताकद आलते?
ती मला माझ्या पोराला लय ताकद आली, डरामच फोडून टाकलं म्हणलं.
रा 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 रा, किती क्यूट मांजर आहे. लिली, ए लिली, लिली, काय तुझी कठीण हाणली का नाही म्हणे? थांब थांब थांब. सागरच्या घरी दोन दोन मांजर आहेत. ही बघा इंग्लिश इंग्लिश मॉडेल शोपीस नुसता मुरतोय मातीत. आणि हा शिकारीचा वाघ पांढरा झार. कसा आहे, कसा आहे माल.
हसू बसल्या.
जस्ट आता शिदुरी देऊन घरी आलो तर इकडं सासूबाई बसल्यात आणि या इकडं स्टेप. नमस्कार.
हा नमस्कार सर.
चला आता देवाला जाऊया आपण सगळेजण. पप्पा, आप्पा, देवाला जायची तयारी झाली सगळी ऑलमोस्ट. इकडं पेढा पण घेतलेला आहे आणि वाजवणारे पण वाजंत्री आलेले आहेत आणि सगळे घरचे पण जमा झालेले आहेत. तर चला आता जाऊ आपण देवाला. पूजाचं चाललंय साडे घालायचा कार्यक्रम.
चावी मामींकडे गाडीची.
हे पूजा, चावी कुठे गाडीची ग? ह्या पूजा पाय सगळी माणसं खोळांबून राहिल्यात बघा. आणि इथं आतमध्ये चालला हिचा मेकअप. अय अय मॉडेल,
काय करत हाय अशीच येणार आहे.
तसंच केस घेऊन येऊ नको, माणसं बेत्याल.
याला का मोठी तिकडे तिकडे तिकडे. आणि इकडे इकडे रोड येतात, रोड रोड इकडे बघा, इकडून पण गाड्या येतात, पण रोडावर किती गर्दी आहे बघा इकडे, गर्दीच गर्दी सगळी माणसं. फायनली देव देव संपला, देवाच्या पाया बिया पडून आलो घरी. सगळेजण आले, सगळेजण कटाळ येत आता. आता आहेत का बाकीचे जत्रेमध्ये खेळणं खेळायला गेल्या सगळे शंभूर आणि ते पोरं.
बाकीचे आहेत आणखीन जत्रा.
अयो तू तर इकडे आला कृष्णा.
त्याला घेऊन जावं की काय तर घेऊन या उद्याच्याला नाही.
रात्री आता छबीना निघणार आणि उद्या सगळं खेळणं आणि कुस्त्या आणि परवा दिवशी ऑर्केस्ट्रा. पण ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला नाही बघणं होणार, कारण उद्या पहाटे जायचंय, पोरांचे पेपर आहेत म्हणून.